फॉलो करत असल्यामुळे खऱ्या अर्थाने जापान आजही जगात सर्वात
दरवर्षीप्रमाणे यंदाही चंद्रपूरची ऐतिहासिक दीक्षाभूमी धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त जनसागराने दुमदुमून गेलेली आहे.
कारण की ते बुद्धिझम आहे. तुमच्या वागण्या बोलण्यातून धम्म काय सांगतो तुम्हाला, धम्म तुमचं फक्त आचरण, तुमच्या वागण्या बोलण्यातून जो आहे.
मी सध्या चंद्रपूरच्या पवित्र दीक्षाभूमी परिसरात उभा आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, पांढऱ्या रंगाच्या वस्त्रामध्ये भीम अनुयायी इथं उपस्थित आहे.
बाबासाहेबांनी जेव्हा धम्मदीक्षा झाली होती तेव्हा जेव्हा पत्रकारांना तेव्हा बाबासाहेबांनी विचारलं की बाबासाहेब, तुमचे लोक तुमच्या धर्मांतर झालेले आहेत, तुमचे लोक सगळे ओळखाले तेव्हा बाबासाहेब जर प्रथम उत्तर दिलं, शीख लोक त्यांच्या पेहरावावरून,
या पवित्र भूमीला वंदन करण्यासाठी सकाळपासूनच भाविकांची अलोट गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. जय भीम, नमो बुद्धाय या जयघोषाने संपूर्ण परिसर भारावलेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी याच भूमीवर आपल्या अनुयायांना बुद्ध धम्माची दीक्षा दिली होती.
ख्रिश्चन लोक त्यांच्या पेहरावावरून ओळखतात, मुस्लिम लोक त्यांच्या पेहरावावरून ओळखतात, परंतु आपला हा समाज, हा समुदाय हा आचरणशील आहे, हा बुद्धाच्या धम्मावर चालणारा आहे, हा या समाजाचा आहे, बुद्धाचं नेतृत्व आहे, तो पाळणारा आहे आणि तो समाज
त्या ऐतिहासिक क्रांतीला उजाळा देण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातून बौद्ध अनुयायी चंद्रपुरात दाखल झालेले आहेत. हा केवळ एक दिवस नसून हा धम्म आणि प्रबोधनाचा महाउत्सव आहे. दीक्षाभूमीवर विविध सामाजिक संघटनाचे, प्रकाशन संस्थांचे स्टॉल लागलेले आहेत.
ही फक्त बाबासाहेबांचा हा
आंबेडकरी साहित्यासाठी मोठी उलाढाल येथे होताना दिसत आहेत.
या विविध खऱ्या अर्थाने आपल्याला प्राप्त आपल्याला करायचा आहे. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून तो आपल्याला सुद्धा आपल्या आचरणात आपल्याला
ठिकठिकाणी बौद्ध भिक्षूंचे धम्म प्रवचन, सांस्कृतिक सांस्कृतिक कार्यक्रम आणि विचारमंथन सुरू आहे.
आज आपण जपान बघतो, जपानमध्ये जा, तुम्ही थायलंडमध्ये जा, श्रीलंकेमध्ये जा, तुम्हाला क्लाउड फील होईल.
या भव्य सोहळ्यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केलेली आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
तिथे जेव्हा आपण जातो तिथे बघतो, ते विहार, ते सर्व बघून ते बांबू पासून दगडापासून त्यांच्या घरांच्या
गर्दीच्या व्यवस्थापनासाठी वाहतुकीत बदल करण्यात आलेले आहे. खरोखरच चंद्रपूरची दीक्षाभूमी आज पुन्हा एकदा एका नव्या ऊर्जाने आणि प्रेरणेने भारावून गेलेली आहे.
बाबासाहेबांचा धम्म आहे, त्याचा प्रचार आणि प्रसार करणं
Bhairav Divse, Aadhar news network, Chandrapur.
आज आपण.